आपल्याला दिलेले आहेत शृंगारपुरे सर, पिरॅमिड मास्टर आहेत, स्वतः इंजिनियर. मागच्या वेळी तुम्ही होता की नाही, त्यांनी पिरॅमिड कॅप बनवायला शिकवलं आपल्या साधकांना आणि साधक घेऊन गेले. तर हा पिरॅमिड त्यांनी खास बनवून दिलेला आहे. पिरॅमिड आपल्या सुदर्शनचं प्रतीक म्हणून सुदर्शन लावलंय, विहंगमचा लोगो लावलेला आहे, इथे कॉपर कॅप आहे, इथे खाली पत्रीजींचं वगैरे आहे. ते खाली नको होतं मला, कसं तरी व्हायला लागलंय, ते वरतीच हवं होतं. मी पुढच्या वेळेला सांगेल त्यांना, हे खाली नाही, हे थोडं वरतीच घ्या. आणि हे त्यांचा पत्ता आणि फोन नंबर आहे, तर तुम्ही काही पिरॅमिड त्यांच्याकडनं घ्यायची तर घेऊ शकता. कॅप किंवा मोठे असे खुर्चीला टांगून ध्यान करणारे आहेत, फोन करून मागून घेऊ शकता, ते देतात तुम्हाला. तर आज हा सगळ्यांना एक एक पिरॅमिड द्यायचा आहे. या हो सर, तुमच्या हस्ते देऊयात. <laughs> प्रकाश, फोटो घ्या तुम्ही. एक एक पिरॅमिड तुमच्या जवळच घेऊन ध्यान करू ना, म्हणजे जास्त फरक पडेल. तर अरे हे सोडावं लागेल.
सोडलंय.
इकडे थांबा तुम्ही, एक एकाचे फोटो काढा. द्या मी काढून. इकडे थांबा तुम्ही, या मॅडम. घरी घेऊन टेबलावर ठेवायचं आहे आणि त्याचा टेबलावर ठेवून वापर करा. पॉझिटिव्हिटी पाण्याच्या हंड्यावर ठेवा, सगळं पाणी चार्ज होईल, पिरॅमिडमय होईल आणि पॉझिटिव्हिटी. किंवा बेडरूममध्ये ठेवा, तुम्हाला हॉलमध्ये ठेवा.
फोटो काढा, मी व्हिडिओ काढायचा.
आणि ऊर्जा मोजा. ठेवताना आधी ऊर्जा चेक करा. ये.
फोटो.
ते एक आठवण म्हणून त्यांनी केलेलं आहे आपल्याला. ही श्रेया वाघमारे आहे. या या शकुंतला मॅडम या. किती सुंदर झाले. तर पिरॅमिड मागूनही घेऊ शकता तुम्ही, मोठे मोठे जे आहेत त्यांच्याकडे. पट्टा येत नाहीये ना प्रकाश फोटो?
नाही.
तुम्हाला पण एक एक घ्या बरं का दोघांना.
हो.
जाताना तुम्ही पण घ्या. तर आता.